नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 23 ऑक्टोबर. आज आपण आज रात्रीचा 23 ऑक्टोबरच्या रात्रीचा आणि 24 ऑक्टोबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे अरबी समुद्रात या भागात डीप डिप्रेशन सक्रिय आहे. आता याचं लवकरच कमी दाबा क्षेत्रात रूपांतर होईल. पहिल्यांदा हे उत्तर दिशेने पुढे जाईल, उत्तर आणि पूर्व दिशेने, परत याचा ट्रॅक इकडे पश्चिम दिशेला, उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाण्याचा अंदाज दिसत आहे. तसेच इकडे तमिळनाडूच्या मध्य भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या सक्रिय आहे. आता या दोन सिस्टीममुळे दक्षिण मध्य महाराष्ट्रात मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे. तसेच उर्वरित राज्यात जो पाऊस पडत आहे तो या दोन सिस्टीममुळेच पडत आहे. यानंतर सध्या जर सायंकाळच्या 5 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर इकडे सोलापूर असेल, मेघगर्जनेसह पावसाचे ढग या जिल्ह्यातून सक्रिय आहेत. सातारा, पुण्याचे मध्य दक्षिण भाग, त्यानंतर सांगली असेल, कोल्हापूर असेल, सिंधुदुर्ग असेल, यानंतर इकडे बीड असेल, अहिल्यानगरचे दक्षिण भाग असतील, धाराशिवचे काही भाग असतील, या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचे ढग आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिकचे पूर्व भाग, इकडे जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरचे काही भाग असतील, या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस थोड्या थोड्या क्षेत्रासाठी सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 23 ऑक्टोबरच्या रात्रीचा हवामान अंदाज पाहूया. आज रात्री कोणत्या तालुक्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील? तर आज इकडे सोलापूर जिल्ह्यात मंगळ वेढे, तसेच सांगोले, पंढरपूर, माळशिरस, याच्यानंतर माढा, अक्कलकोट हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील या तालुक्यातून. तसेच इकडे सातारा जिल्ह्यात माण, खटाव, फलटण, त्यानंतर इकडे खंडाळा तालुक्यात, वाई तालुक्यात तुरळक ठिकाणी, कराड तालुक्यात थोड्या थोड्या क्षेत्रासाठी, यानंतर इकडे जत, कवठे महांकाळ, मिरज या पट्ट्यातून, तसेच शिरोळा, पलूस, विटा, आटपाडी हे जे तालुके आहेत तुरळक तुरळक थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे नाशिकच्या पूर्व भागात मालेगाव, देवला, नंदगाव, चांदवड, येवला, सोयगाव, सिल्लोड, कन्नड, फुलंब्री, खुलदाबाद, त्याच्यानंतर इकडे भोकरदन, जाफराबाद, त्यानंतर मेहकर, देऊळगाव राजा, बदनापूर हा जो सर्व पट्टा आहे या तालुक्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्या थोड्या क्षेत्रासाठी राहील. त्याच्यानंतर इकडे हिंगोली जिल्ह्यात सुद्धा, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचे ढग थोड्या थोड्या क्षेत्रासाठी आहेत. इकडे आज रात्रीसाठी इकडे पूर्णा तसे पलम, गंगाखेड या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. त्यानंतर इकडे कुडाळ, सावंतवाडी, आजरा, चंदगड या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील 2 ते 3 तासासाठी आहे. यानंतर इकडे बारामती, इंदापूर, दौंड, त्याच्यानंतर इकडे सासवड, वेल्हे, भोर या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील 3 ते 4 तासासाठी आहे. तसेच इकडे चिपळूण, खेड, संगमेश्वर, लांजा हा जो पट्टा आहे, याच्यानंतर इकडे महाड, मानगाव, रोहा हे जे जिल्हे आहेत, विक्रमगड या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. त्यानंतर इकडे औंध, बासमत, हिमायतनगर, याच्यानंतर इकडे सेलू हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज रात्रीसाठी पुढील 2 ते 3 तासानंतर दिसत आहे. त्यानंतर इकडे पुणे जिल्ह्यात खेड, शिरूर, त्यानंतर पुणे सिटी, वेल्हे हे जे तालुके आहेत, मुळशी, मावळ, खेड या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून जरा पावसाची शक्यता पुढील 2 ते 3 तासासाठी किंवा रात्रीच्या वेळी जास्त आहे. याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 24 ऑक्टोबरचा, तर उद्या सुद्धा इकडे सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा लाल कलरमधील जे जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा, जोरदार पावसाचा, थोड्या थोड्या क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज उद्यासाठी 24 ऑक्टोबरसाठी आहे. त्याच्यानंतर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिवचे राहिलेले भाग, बीड, पुणे, रायगड, ठाणे, मुंबई, अहिल्यानगर, बीड, परभणी हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील, पण या भागातून सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या 3 जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी आहे. तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, याच्यानंतर इकडे वाशिम, बुलढाणा या भागात स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज होऊ शकतो, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. धुळे, जळगाव, नंदुरबार या भागात विशेष पावसाचा अंदाज नाहीये, तरी सुद्धा स्थानिक ढगांकडे लक्ष द्या. एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर पाऊस होऊ शकतो एका दुसऱ्या गावासाठी.
तर हा झाला आपला आज रात्रीचा आणि उद्याचा हवामान अंदाज 24 ऑक्टोबरचा. त्यानंतर उद्या हवामान खात्याने कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत? तर उद्या सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, पुणे, रायगड या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी दिलेला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातून सुद्धा हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे उद्यासाठी 24 ऑक्टोबरसाठी. तसेच बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजे 24 ऑक्टोबरसाठी दिलेला आहे. बाकी इकडे जळगाव हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट, तसेच अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातून हवामान खात्याने कोणतेच अलर्ट दिलेले नाहीत. पण आपल्या अंदाजानुसार या भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, पण सार्वत्रिक नसेल उद्यासाठी म्हणजे 24 ऑक्टोबरसाठी. त्याच्यानंतर 25 ऑक्टोबरला हवामान खात्याने इकडे सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगड, अहिल्यानगर हा जो पट्टा आहे सर्व या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. तसेच इकडे नांदेड, हिंगोली आणि परभणी या भागातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने 25 ऑक्टोबरसाठी दिलेला आहे. तर एकूणच काय तर आज, उद्या आणि परवा, तर एकूणच काय तर उद्या आणि परवा 24 ऑक्टोबर आणि 25 ऑक्टोबर राज्यात पावसाचा जोर हा वाढणार आहे. आज रात्री सुद्धा मागाशी सांगितल्याप्रमाणे जे जे तालुके आहेत त्या भागातून पावसाचा अंदाज जरा जास्त दिसत आहे. तर हा होता 23 ऑक्टोबरचा रात्रीचा आणि 24 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.